पाथरवाडी तालुका pusad या आदिवासी गावामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत जे विहिरीच्या बांधकामाच्या सं पाणी पुरवठा शिळवण्याच्या बांधकाम कामाच्या संदर्भात जे गेल्या दीड दोन वर्षापासून जे काही चाल कार्यक्रम चालू आहे तिथे तो तो प्रोजेक्ट चालू आहे, तो पाथरवाडीच्या लोकांना घातक कसा आहे, तो रद्द व्हावा आणि पर्यायी जागा पाथरवाडीच्या लोकांनी सांगितलेली आहे त्या जागेवर ती प्रस्तावित विहीर करावी हे सांगण्यासाठी या पत्रकार या पत्रकार परिषदेमध्ये वन विभागाची दहा हेक्टर जम जागा शासनानं अधिग्रहण केली घेतली आणि त्या ठिकाणी पाथरवाडी या आदिवासी गावातल्या लोकांच्या जलसिंचनाची सोय व्हावी, त्यांच्या शेतीला पाणी पुरावं, त्यांच्या गुराढोरांना पाणी पुरा पुरावं, त्या गावातल्या लोकांना प्यायच्या पाण्याची त्या ठिकाणी व्यवस्था व्हावी म्हणून त्या ठिकाणी वन विभा विभागानं एक पाझर तलाव बांधलेला आहे. तो तलाव असल्यामुळेच पाथरवाडीमध्ये जे काही साडेतीनशे लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे त्यांची साधारणतः दोनशे एकर जमीन तिची ओलिताची होते त्या पाझर तलावावर. त्याच जमिनीवर या आदिवासीच्या हे निकष डावलून त्या पाझर तलावाच्या जवळ विहीर घ्यायचं असं शासनाने निश्चित केलं. ह्या प्रकार ज्या दिवसापासून सुरू झाला, ह्या प्रोजेक्ट ज्या दिवसापासून मंजूर करा करण्याची प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासून पाथरवाडीतल्या लोकांनी या प्रोजेक्टला विरोध केलेला आहे. असं असताना सुद्धा गावातल्या लोकांनी जर एखाद्या प्रोजेक्टला विरोध केला तर त्याच्या भावना काय आहेत हे समजून घेतल्या पाहिजे, नंतर निर्णय घेतला पाहिजे असा नियम आहे. तिथे वस्ती पाहता हे आदिवासीचं संपूर्ण साडेतीन हा साडेतीनशे लोकसंख्येचं गाव आहे, तिथे टक्के आदिवासी लोक आहेत. आदिवासी वनहक्क जमिनीच्या काय पाथरवाडीच्या पाझर तलावाजवळ विहीर करायची आणि पाणी पुरवठा करायचा आणि मग पाथरवाडीलाच्या लोकांची जमीन जी आहे तिथं आहे ओलीत होते आहे ते कोरडवाहू करायची, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण करायचा. वास्तविक पाहता आता ते आता गाळलेला आहे तलाव, तो पाझर तलाव आहे, तरी काही साधारणतः एप्रिलपर्यंत तिथं पाणी राहते, ओलिताची जमिनी होतात. आता तुम्ही जर तिथं ती विहीर केली तर ते तर ते जानेवारीमध्येच आटून जाईल ते. मग या सगळ्या गोष्टी असल्यामुळे तिथे विहीर करणं अत्यंत घातक आहे. पाथरवाडीच्या लोकांनी पर्यायी जागा शिळवण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीसाठी दिली सांगितलेली आहे. जाम नाला तीन किलोमीटर आहे तिथे आणि जाम नाल्याचा जो काही धरण आहे ते पाथरवाडीच्या पाझर तलाव त्या पाझर तलावाहून जर तिथं जर विहीर केली तर हे आदिवासीच्या दृष्टीनं अत्यंत हानिकारक आहे, नुकसानीच आहे आणि म्हणून या प्रकल्पाला पाथरवाडीच्या लोकांचा विरोध आहे. शिळोण्याला तीन हजार पाचशे एकोणनव्वद लोकसंख्या त्यावेळी होती. आता भविष्यात ही लोकसंख्या साडेसहा हजाराच्या वर लोकला पाणी कसं पुरवठा होईल तिथून एवढी मोठी तिथं विहीर करायची आहे. म्हणजे अख्खा तो पाझर तलावच त्या विहिरीमध्ये येईल. तर ह्या सगळ्या गोष्टीला लोकांना भिका भीक मागायची वेळ आणायची, हे अशा पद्धतीचा कारभार सगळा चालू. त्या ठिकाणी उपाशी तपाशी आमरण उपोषणाला बसलेली होती. आम्ही सगळेजण आदिवासीचे कार्यकर्ते.
करस्पॉन्डन्स केला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबासोबत साहेबाकडे मी सुद्धा एक दिवस गेलो होतो की बाबा हे सगळं अन्यायकारक आहे. जर त्या गावात जर त्या तलावाखाली पाझर तलाव आहे, तो पाझर तलावाखाली जर विहीर खणली तर त्या गावामध्ये जिथं शिवण्याला पाणी द्यायचं आहे तर शासनाची योजना अशी असली पाहिजे की दोन्ही गावचं नुकसान नाही झालं पाहिजे, त्या गावाला पाणी मिळालं पाहिजे, त्या त्या गावचं पाणी राहिलं पाहिजे. तर शिवना गावाला जर तिथून पाणी दिलं तर उद्या पाथरवाडी गावाला पाणी राहणार नाही, कारण त्यांचे जनावरं आहेत, बाकी सर्व शेतीचे कामं आहेत, ते म्हणजे पीक पाण्याचे कामं आहेत, याच्यावर सुद्धा गदा येण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणजे येणारच आहे. आणि शासनाने असं शासनाचा नियम असा असतो की जर शासनाचा पैसा खर्च करत असताना त्याला सतरा वेळा विचार करायला पाहिजे की जेणेकरून पैसा वाया नाही गेला पाहिजे, तो पैसा सत्कारणी लागला पाहिजे. जलजीवन मिशन खाली एक कोटी ऐंशी लाख काहीतरी मंजूर झालेले आहे आणि या लोकांना ते पैसे खर्च करण्याची फार घाई लागली. या गावकरी मंडळींनी असं सुचवलं की जाम नाला तलाव, जाम तलावावर जाम नाला आहे, तिथं मोठं धरण आहे, त्याला भरपूर पाणी आहे, तिथून जर पाण्याची व्यवस्था केली तर ते ते परमनंट व्यवस्था होईल म्हणजे शिवनावासियांना. एवढं सगळं सविस्तर निवेदन देऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा केली, शिवसाहेबांशी ते बोलतो म्हणाले, शिवसाहेबाकडे त्यांनी ते निवेदन पाठवलं. पण निवेदन पाठवूनही बी काही राजकीय मंडळीच्या म्हणजे द्वेष म्हणजे हट्टापोटी हे कार्य म्हणजे दबाव आणून ते तिथं काम करण्याचा प्रयत्न करतात. आता खरं जर म्हणलं तर या या ठिकाणी पन्नास वर्षापासून सत्ता बंगल्या बंगल्याच्या घरामध्ये आहे आणि यांचं काम आहे की जे काही त्यांच्या मतदारसंघातली गाव आहे त्या लोकांना सुविधा देणे, त्यांच्या अडीअडचणी बघणे, इथे प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजे. ते तर सोडवल्या जात नाही आहेत आणि हट्टापायी आपलं ते विरोध करतात. इथला जो कोणी तथाकथित कोण आहे माहीत नाही तो जो कोणी ठेकेदार आहे त्या लोकांना शिवाय देतो, अधिकाऱ्यांना शिवाय देत होतो, जाब्या तुला बघून घेतो, ही काही भाषा आहे आणि कोणाच्या भरोश्यावर अशी भाषा बोलली जाते. म्हणून शासनाने एक लक्षात ठेवायला पाहिजे की या जे काही निधी आहे तो निधी प्रॉपर खर्च झाला पाहिजे आणि आमच्या पाथरवाडी लोकांच्या कुठेही यांची गैरसोय नाही झाली पाहिजे याची दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. जर या लोकांनी असं पुन्हा तिथं जर सतरा तारखेला आमची सुनावणी आहे, जर निर्णय आमच्या विरोधात गेला तर त्या गावकऱ्यांनी असं ठरवलेलं आहे की हे गाव खाली खाली करून टाकायचं, वेगवेगळ्या ठिकाणी निषेध करायचा आहे, असं रस्ता रोको आंदोलन करायचं, अशी एवढी वेळ या लोकांवर आलेली आहे. आणि दोन अडीच वर्षापासून सात स्ट्रगल करत असताना इथले जे काही लोकप्रतिनिधी आमदार आहेत, दोन दोन तीन तीन आमदार आहेत, त्या तिन्ही आमदारांनी थोडं लक्ष घाललं पाहिजे. नुसतं आपण एकदा आमदार झालो की कुठे जाऊन बसायचं त्याला काही अर्थ नसतो. म्हणून मला एक आपल्याला निमित्ताने एक सांगायचं.
की ही जी काही समस्या आहे, आदिवासीवर होणारा जो अन्याय आहे, हे याला वाचा फोडण्यासाठी आपण सर्व मंडळींनी पाथरवाडी वासियांना थोडा न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून.
आहे हा फार छोटा आहे आणि त्याच तलावावर पाथरवाडी वासियांची जवळजवळ साडेतीनशे प्ल प्लस तिथं लोक राहतात. त्या लोकांचा उदरनिर्वाह शेती आणि जनावरांचा उदरनिर्वाह त्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, आदिवासी समाजाचे सर्व पदाधिकारी, सर्व संघटना आम्ही पाथरवाडी वासियांच्या पाठीशी उभे आहोत. आणि जर का सतरा तारखेला जर या सुनावणीमध्ये पाथरवाडी येथील आदिवासी सर्व संघटना आम्ही शासनाच्या विरोधात मोठ्या ताकदीने उतरू आणि पाथरवाडीवासियांना न्याय मिळवून देऊ, एवढे आम्ही आश्वासित आपल्या माध्यमातून करू इच्छितो. धन्यवाद.
आलेला आहे की आता आमची हेकेखोरपणा वाढला आणि आमचं आता कोणीच काही करू शकणार नाही, अशा प्रकारची जी त्यांची प्रवृत्ती वाढत आहे. तर आज कदाचित आदिवासीवर अन्याय होत असेल, उद्या एससीवर होईल, परवा इतरही जमातीवर होऊ शकते. आणि म्हणून आज आम्हाला या विषयाला अनुसरून संघटित होण्याची गरज आहे. कारण जेव्हा चंद्रकांत पाटील देखील एक वेळ म्हटले होते की फुले शाहू आंबेडकरांनी भीक मागून शाळा बांधल्या, तेव्हा त्यांच्या तोंडावर शाई फेकण्याची जी काय अवकात दाखवली बुद्धिस्ट बांधवांनी, तसं आज इथं जर आदिवासी बांधवावर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही नाही एकत्र आलो तर हे अन्याय वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि याच विषयाला अनुसरून जेव्हा ह्या महिला एस डी ओ कार्यालयामध्ये गेल्या होत्या तेव्हा त्यांनी देखील म्हटले की तुम्ही अडाणी या, कारण काय आहे, आपले हक अधिकार हक्क मांडण्याचा घटनेच्या कलम एकोणीस नुसार तुम्हाला अधिकार आहे, पण तुम्ही त्या अधिकाराला डावलून त्यांना जेव्हा त्यांचं अवमूल्यन करत आहात, तुम तुम्ही तुमच्या असा कोणावरही काही अवमूल्यनकारक बोलू शकत नाही. आणि तो एक सुपर क्लास वन अधिकारी आणि त्यांनी असं अवमूल्यन करायला नाही पाहिजे महिलाचं किंवा इतर कोणाचंही. आणि त्याचबरोबर नुसार सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा जो अधिकार आहे तो देखील हे पाणी पळवून डावलण्याचा प्रयत्न होत आहे. आज पाणी पळवत आहेत, उद्या कोण्या गावची शाळा पळवतील, कुठं काय करतील, तर ही आरेरावी आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोणत्याही प्रकारचं मग ते रस्ता रोको असो, जेल भरो असो, ते मग यासोबत या सर्व आदिवासी समाजातील मग महिला पुरुष सर्वजण शाखा. धन्यवाद.
हे जे मी उपोषण ठेवलं आहे पाथरवाडी इथं, हे उपोषण मी जास्त मो याच्यासाठी नाही केलं आहे. फक्त मला जे पाझर तलावा माझ्या पाझर तलावामध्ये जे विहीर जामनाला प्रकल्पावर ठेवण्यात यावी एवढंच माझी मागणी आहे प्रशासनाला. किंवा हा पाझर तलाव आहे हा एकदम छोटा आहे आणि जो जामनाला प्रकल्प आहे तो तो पंधरा टक्केने मोठा आहे.
यासाठी मी वारंवार विनंती करत आहे प्रशासनाला. दीड वर्षापासून मी अशी प्रशासनाला विनंती करते की बा हे छोटा आहे आणि तो मोठा आहे, हा छोटा आहे तो मोठा आहे, याच्याचमध्ये माझे दीड वर्ष गेले आहे, तरी मला त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही आहे. आणि शेवटी मी हे बदलून म्हणल्या माझी आजी आहे ऐंशी वर्षाची, सॉरी, आणि तसे माझे सहकारी सर्व गावकरी मंडळी आहेत.
ऐंशी.
तर हे उपोषण फक्त न्याय द्यावा हे फार मोठी काही मागणी नाही आहे माझी. फक्त हे या ठिकाणी घेण्याऐवजी त्या पाझर तलावात पाझर तलावात घेण्याऐवजी जामनाला ठिकाणीच घेण्यात यावी हीच माझी त्यांना विनंती आहे. आणि मी काय माझ्या गावाच्या याच्या वे गावापुरतंच मागत नाही आहे, कारण तो पाझर तलावामध्ये एकदम कमी प्रमाणात पाणी आहे आणि तिथला पाणीसाठा हे दोन तीन गावासाठी पुरू शकत नाही. नागवाडी, पाथरवाडी, तसंच शिव शिवणा व तसेच चिरंगवाडी हे आमच्या गटग्रामपंचायत आहेत. तर त्या एवढ्या गावला पाणी त्या ठिकाणून पोहोचत नाही, शक्य नाही आहे. त्यासाठी मी त्यांना म्हणजे माझ्या मीटिंगमध्ये सुद्धा हे वारंवार सांगितलं की विनंती केली माझ्या ग्राम नाही काही नाही, कारण हे तीन चार गावचा प्रश्न आहे सर. कारण शिवणा येथे जे शिवणामध्ये जे क्रमांक चार वार्डमध्ये मी निवडून आलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा आठ पंधरा पंधरा दिवस पाणी पुरवठा होत नाही आहे. तसेच चिरंगवाडी आहे तिथं सुद्धा पाण्याची सुविधा नाही. तिथल्या बाया डोक्याने पाणी आणतात, कोणाची कंबर मोड, कोणाची हात मोड, कोणाची पूर्ण अवस्था अशीच आहे सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक नागवाडी आहे. तुम्हाला समजत आहे ना की मी त्यांना पण सांगत आहे, तुम्हाला मी समजत लहान लेकराचे हे करून सुद्धा तुम्हाला सांगतो की बा हे लहान लेकराला समजते, तुम्हाला का नाही समजत? प्रशासन एवढं डोळे लावून बसलं आहे की आज आमच्यावर ही भयानक वेळ आलेली आहे. प्रशासनाला शेवटी आम्ही असं सांगतो सर की त्यांनी जर हा योग्य निर्णय नाही घेतला तर आम्ही अखरी आमच्या श्वासापर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे. काल आमचा शेवटचा दिवस म्हणायला सुद्धा हरकत नाही. आमची अवस्था एवढी खराब झाली होती तर तुम्ही पाहू शकता आमची अवस्था कशी आहे. तर आम्हाला सर्व मीडियाने आमच्या टीमने धन्यवाद.
आदिवासी महिला विचार मंच महाराष्ट्र राज्य याची संस्थापक अध्यक्ष या नात्याने पाथरवाडीचा जो विषय आहे की त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय आज आपण पाहतो की आदिवासीच्या प्रत्येक खेडोपाडी आपल्याला दिसून येतो. सर्वात महिलांची गळचेपी या प्रकरणातून होते, कारण की त्यांना पाण्याची समस्या फार मोठा बिकट प्रश्न आहे आणि कोणत्याही तुम्ही आदिवासी पाड्यावर जा, खेड्यावर जा, तर महिलांचा सर्वात गंभीर आणि घरकाम हे सर्व अवलंबून पाण्याच्या भरोशावर आहे. आणि जर तिथल्या स्त्रियांची अशा प्रकारे प्रत्येक वेळेस त्यांनी निवेदन सुद्धा दिले जात आदिवासी महिलांना म्हणजे एक प्रकारे त्यांना डॉमिनेट, खासदार लक्ष देत नाही, अशा प्रकारे ते त्यांची अक्षरशः हालाकीची परिस्थिती झाली होती, त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं होतं. तर अशा प्रकारचं त्यांच्या म्हणजे ते अन्य अनेक प्रकारे आंदोलन द्यायचं काम पडलं तर आदिवासी महिला विचार मंचचे अध्यक्ष या नात्याने मी मी आश्वासन देते की आम्ही महिला यांच्या नेहमीच बाजूने राहणार आणि याच्या पुढेही लढा देणार. धन्यवाद.
मी संदीप आढाव, राहणार पाथरवाडी. मागील दीड ते दोन वर्षापासून आमचा जो संघर्ष संघर्ष चालू आहे, ती एक साधी गोष्ट आहे की जे जामनाला प्रकल्पावरून विहीर घेण्याची जी मागणी आहे, ही एक मागणी अशी आहे की पाथरवाडी पाझर तलाववर जलजीवन मिशनची विहीर न घेता जामनाला प्रकल्पावरून घ्यावी. का तर कालपर्यंत जे महिला उपोषणाला बसल्या होत्या, ह्या जे महिला आहेत ऐंशी वर्षाच्या आहेत आणि ते पासष्ट वर्षाचे आहेत. ते तलावाची बांधणी आहे त्र्याऐंशीपासून, एकोणीसशे त्र्याऐंशीला बांधणी झालेली आहे. त्याच्या अगोदर जे विषय होता हा त्यांना माहीत आहे. मी तर तीस पस्तीस वर्षाचा आहे. यांच्या अगोदरची कम्पॅरेटिव्हली लाईफ काय आहे, आमची लाईफस्टाईल काय होती तो तलाव व्हायच्या अगोदर आणि नंतरची, हे पास केला की तिथे आम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन आम्ही सर्व गाववाल्यांनी विरोध दाखवला, तो ठराव त्यांनी नाही दिला. जो त्यांनी पास ठराव पास केला होता तो त्यांनी ठराव नाही दिला आणि जो दुसरा ठराव एक दिलेला आहे ते माझ्याकडे प्रूफ पण आहे आणि तो ठराव असा दिलेला आहे, त्यांनी खूप साऱ्या चुका तुम्हाला शेअर करतोच मी. आणि अजून विषय म्हणजे तीनशे मीटरवर पण आमच्या गाववाल्यांचा विरोध म्हणण्यापेक्षा तेव्हा पण हेच सजेशन होतं की इथे न घेता जामनाल्यावरून घ्यावे म्हणून. तर यांनी फोर्सफुली ते डिस्टन्स पुन्हा एक मोका पाहणी अहवाल केला, तो तीनशे मीटरचा डिस्टन्स यांनी दोनशे मीटरवर केलंय आणि तेही आज अजूनही करून पाहत आहे. आणि पण हे पाणी का म्हणत आहेत की पिण्यायोग्य नाही म्हणून. आणि सर्व यांनी पण भाषणामध्ये हे सांगितलं होतं की संबंधित या या योजना योजनेची विहीर ही जामनाला प्रकल्पावरून होणार आहे म्हणून. आणि त्यांना ज्यावेळेस आम्ही वारंवार जवळपास आम्ही आमदार भाऊकडे जवळपास दहा वेळेस चकरा मारल्या, त्यावेळेस त्यांनी हेच म्हटलं की तिथं होणार नाही होणार नाही आणि मधातून जे काय विषय आहे तो चालूच आहे. गाववाले आमचे एवढे त्रस्त आहेत. आता सतरा तारखेला त्यांनी सुनावणी सांगितली, या विषयाला धरून सतरा तारखेला सुनावणी. सर्व संघटनेना एक सांगत आहो तर आम्ही मुख्यमंत्र्याकडे वाटचाल धरेल, कारण की आम्हाला माहीत आहे की आमच्या विरोधातच निर्णय लागणार म्हणून, कारण की कोणातरी कोणतरी त्यांच्यावर आहे, कोणाचं तरी प्रेशराईज आहे. कारण की काल तिथं बोलत होते, ज्यावेळेस मोका पाहणी करा अहवाल करायसाठी आले होते, मोका पाहणी करण्यासाठी, तर जे गुंटूरकर साहेब जिओलॉजिस्ट त्यांनी एवढंच म्हणलं, ते एवढे आमच्या विरोधातनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन नाही.
एस डी ओ साहेबांना हे तुम्ही तुमच्या माध्यमातून विचारा, तुम्ही असे का बोललात ते. आणि अजून म्हणजे त्या जागेवर, ज्या संबंधित जागेमध्ये आम्ही दोन हजार अठराला व सामूहिक वन हक्क दावा टाकलेला आहे, त्यांचे पण रिपो माझ्याकडे सबूत आहेत आणि त्यांची मी खूप वेळ पाहणी केली, विचारपूस आणि वंचित आघाडीचे सर्व ते आम्हाला येऊन भेट दिली आणि रास्ता रोको करू, आम्ही जागोजागी आमरण उपोषण करू, हे त्यांनी आम्हाला प्रखर आणि त्यांनी.